नागपूर शहरात वाहन चोरीच्या घटनांमध्ये वाढ होत असतानाच गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी मोठी कारवाई केली असता मालधक्का पोलीस स्टेशन गणेशपेठ येथील पोलिसांनी सापळा रचून एका संशयिताला ताब्यातही घेतले. तपासादरम्यान त्याच्याकडून चोरी केलेली ऍक्टिवा स्कूटर जप्त करण्यात आली असून जी त्याने मित्राची चोरी केली असल्याची कबुली केली. मिळालेल्या माहितीवरून गुन्हे शाखा क्रमांक 3 लकडापूल पोलीस चौकीच्या पथकाने मालधक्का पोलीस स्टेशन हद्दीत सापळा रचला. गणेशपेठ परिसरातून संशयिताला अटकही केली. तपासादरम्यान आरोपीच्या गाडीच्या डिक्कीत विविध गाड्यांच्या चाब्याही सापडल्या. पोलिसांनी अधिक चौकशी केल्यावर त्याने 12 चोरीच्या गाड्याची कबुलीही दिली. पोलिसांच्या नोंदणीनुसार आरोपींवर यापूर्वीही वाहन चोरीचे 3 गुन्हे दाखल आहेत. त्यामुळे त्यांच्या गुन्हेगारीच्या पार्श्वभूमीवर तपास जोरदार सुरू आहे. आणखी काही चोरीच्या गाड्यांचे रहस्य उघड होण्याची शक्यता देखील आहे. गुन्हे शाखा आणि मालधक्का पोलीस ठाण्याच्या संयुक्त तपासात आरोपीचे अधिक साथीदार असू शकतात. त्यामुळे पोलिसांनी आरोपीची कसून चौकशी सुरू केली आहे आणि नागपूर शहरातील इतर वाहन चोरीच्या घटनांशी त्यांचा संबंध तपासला जात आहे. पोलीस टाइम न्यूजसाठी स्वप्नील धारगवेची रिपोर्ट.
आम्हाला आज माहिती मिळाली होती की सचिन अतकरी हा एक चोरीची गाडी विकण्याच्या तयारीत आहे. त्या अनुषंगाने ट्रॅप लावला व त्याला मालधक्का पोलीस स्टेशन गणेशपेठच्या हद्दीमध्ये त्याला तिथं आम्ही पकडलं. त्याच्याजवळ एक ऍक्टिवा गाडी होती. त्यावर त्यास विचारले असता त्यांनी स्वतःची गाडी चोरीची असल्यास सांगितले. शहानिशा केला असता नमूद गाडीबाबत गणेशपेठ पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल होता. त्याची डिक्की चेक केली असता त्यामध्ये अशा बऱ्याचशा चाव्या आढळून आल्या. त्याबाबत त्याला विचारपूस केली असता त्याने सांगितले की मी इतरही गाड्या चोरलेल्या आहे व वेगवेगळ्या दोन ठिकाणी मी सदरच्या गाड्या ठेवलेल्या आहे. तर त्या अनुषंगाने त्या ठिकाणाहून आम्ही त्याच्या जवळ जवळपास अजून 11 गाड्या, म्हणजे 1 प्लस 11, एकूण 12 गाड्या आम्ही त्याच्याकडनं रिकव्हर केलेल्या आहेत. सगळ्यांचे वेगवेगळ्या पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल आहेत. पुढील तपास चालू आहे. आरोपी जो आहे तो जुनाच आहे. त्याच्यावर याच्या अगोदर वाहन चोरीचे 3 गुन्हे दाखल आहेत. जवळपास 10 लाखाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. आमचे माननीय डिटेक्शन श्री माकणीकर साहेब, ACP Shri Patil साहेब, आमचे PSI Katoke आणि आमची टीम सर्वांनी याच्यात परिश्रम घेतलेले आहेत व नमूदचा गुन्हा उघडकीस आणलेला आहे.